नमस्कार शेतकरी बंधूंनो, Trimurti agro Machinery सातारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रोटावेटरची माहिती देणार आहोत तुम्हाला. जगतजीत रोटावेटर आहे आपल्याकडे. आपल्याकडे सर्व प्रकारचे रोटर अवेलेबल आहेत. नाही, आपल्याकडे सर्व फुटी रोटावेटर अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकताय. तर आता आपण बघूयात या पाच फुटी रोटावेटरची माहिती. या ब्लेड पासून या ब्लेड पर्यंत पाच फुटी येतो आणि बाहेर बाहेर साडेपाच फुटी हा रोटर येतोय. पूर्ण हेवी मध्ये हिच दिलाय, तुम्ही बघू शकताय. प्लेन आहे हे. या हिचला दोन्ही साईडने सपोर्ट दिलाय, तुम्ही बघू शकताय. फक्त हिच साठीच बावीस नट बोल्ट दिल्या, तुम्ही बघू शकताय. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस. ट्रॅक्टरच्या पिना आपण जेव्हा ह्यामध्ये घालतो तेव्हा ते बुशिंग दिलंय ह्याला, म्हणजे बुशिंग दिल्यामुळे ह्याला गाळा पडत नाही. तुम्ही गिअर बॉक्स बघू शकताय, मल्टी स्पीड मध्ये दिलाय ह्याचा गिअर बॉक्स. मल्टी स्पीड दिल्यामुळे आरपीएम कमी करता येतं आणि रोटरचं स्पीड सुद्धा कमी जास्त करता येतं. ह्या गिअर बॉक्सला तुम्ही बघू शकताय सपोर्ट दिलाय, त्यामुळे व्हायब्रेशन होत नाही हे. तर बऱ्याचदा शेतकऱ्यांची रिक्वायरमेंट काय असती की आपला रोटर मातीमध्ये पॅक होऊ नये, तर आपला हा रोटर पॅक होणार नाही मातीमध्ये. तुम्ही बघू शकताय पुढे पाईप दिले आणि तशीच पाईप सेम मागे सुद्धा दिली आणि ह्या दोन्हीमध्ये गॅप ठेवलाय. गॅप ठेवण्याचं कारण की तुमची माती वगैरे जी आहे ती ह्यातून सगळी बाहेर निघू शकते, पॅक होणार नाही हा रोटर. आता काही रोटरला काय होतं, ह्या ज्या दिलेल्या आहेत त्या प्लेटा क्रॅक होतात, पण आपल्या प्लेट आहेत त्या दहा एम एम मध्ये दिल्या, त्यामुळे ह्या क्रॅक वगैरे होत नाही. तुम्ही बघू शकताय. आता तुम्ही बघ, मागचा पत्रा आहे त्याला हे असं डंपर रॉड दिलाय. बाकीच्या बघू शकता प्लेन असतात, पण आपण असं हे भरीव दिलाय, त्यामुळे हे काही बेंड होत नाही. बाकीच्यांच्या रोटरला कशी पाईप असते, आपल्या रोटरला ही पाईप दिलेली नाहीये, भरीव दिलंय हे. काय हे पत्रा, तर तुम्ही बघू शकता इथं पत्रा दिलेला आहे. हा पत्र्यानं तुम्ही सारा टाकू शकता आणि त्याचबरोबर प्लेन तुमचा रोटर चालू शकतो यानं. तुम्ही बघू शकताय बाकी रोटरला ग्रीस येतो, पण आपण ऑइल देतो, तर ह्या ह्यामुळे रोटर आहे ना स्मूथ चालतो आणि त्यामुळे ट्रॅक्टरला सुद्धा लोड येत नाही. हा खोबळा तुम्ही बघू शकताय. बा, बाकी ह्याला कशाचा बाकीच्या रोटरला बिडाचा येतो, पण आपला तुम्ही बघू शकताय लोखंडाचा आहे, त्यामुळे वाकत बिकत काय नाही आणि क्रॅक सुद्धा होत नाही. हा त्याला सुद्धा बुशिंग दिले, तुम्ही बघू शकता, त्यामुळे पिन टाकली का नाही की गाळा वगैरे ह्याला पडणार नाही. ह्या रोटरला साईडला तवा येतो आणि तो तवा तो तवा लोखंडाचा येतो, बिडाचा येत नाही. तर आता गॅरंटी वॉरंटी बद्दल मी तुम्हाला सांगते. या रोटरला दोन वर्षाची गॅरंटी आणि ह्या ब्लेडला सहा महिन्याची वॉरंटी. रोटरला पूर्ण रोटरला दोन वर्षाची गॅरंटी. आणि तुम्हाला सांगते मागच्या पत्र्याला कोण गॅरंटी देत नाही, पण आपण मागच्या पत्र्याला, साईडच्या पत्र्याला, त्याचबरोबर या सगळ्या पूर्ण रोटरला दोन वर्षाची गॅरंटी देतोय आपण.
आणि तसंच पीटीओ शॉफ्टला सहा महिन्याची गॅरंटी देतोय आपण. हे मशीन अनुदानास प्राप्त आहे. त्याचबरोबर ह्या मशीनला तुम्हाला लोन सुद्धा होऊ शकतंय. आणि याची कंपनी चांगली आहे, जगजीतची कंपनी आहे. आपण डिस्ट्रीब्युटर असल्यामुळे आपल्याकडे सगळ्यात जास्त ह्याचा रेट कमी आहे. आपल्याकडे स्पेअर सर्व्हिस सगळं काही अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकता, आपल्याकडे सगळी ह्याची सर्व्हिस पण दिली जाईल तुम्हाला. त्याचबरोबर आपल्याकडे विविध प्रकारच्या मशीनी सुद्धा आहेत. आणि जर तुम्हाला वेगवेगळ्या मशीनींबद्दल किंवा काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर एक्क्याण्णव पंचेचाळीस तेवीस सदतीस सदतीस या नंबरला संपर्क करा. आणि अधिक मशीनींची माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अधिक व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा. Thank you.